हल्ली ना सगळीकडे पाऊसच पाऊस सुरू आहे. म्हणजे जिकडे जावं तिकडे पावसाचा धुमाकूळ चालू आहे. जर एखादा तुम्ही देशाचा जर हे बघितला, बातमीबद्दलचा विषय कुठला असेल तर तो म्हणजे पावसाचा. आणि थंडी पण प्रचंड आहे बरं का पावसात, म्हणजे कंटाळा यावा त्याचा एन्जॉय जे आपण पावसाचं पूर्वी करत होतो ते काय राहिलं नाही. खूप पाऊस लागतो, खूप थंडी वाजते. कोरोनापासून ना असं वाटतं की निसर्गानं आपल्याला काहीतरी शहाणपणा शिकवायचं असंच ठरवलेलं दिसतंय. कारण कोरोनात पण लोकांना बरंच काही शिकायला मिळेल अशा प्रकारच्या अनेक घटना घडल्या. अनेक लोक या काळात मेली, ज्यांचे 12वे 13वे जे काय असेल 10वे तेही करायला मिळाले नाहीत. तर आता बघा, यावर्षी पाऊस पडतोय ना तर भीतीच वाटते, मला तरी भीती वाटते. कारण जवळपास मे महिन्याच्या 10 तारखेपासून पाऊस पडतोय आणि असा पडतोय की बोलायचं कामच नाही. ह्या पावसाची एक भयप्रद अवस्था निर्माण झालेली आहे. म्हणून पाऊस हा यावर्षी एन्जॉय करण्याचा विषय राहिलेलाच नाही. बरीच लोकं ना पावसाळ्यात फिरायला जातात, म्हणजे त्यांना आवड असते फिरण्याची. तर मला पण फिरायला आवडतं, पण पावसाळ्यात नाही बाबा. पावसाळ्यात इतकी थंडी असते आणि फिरायला जर गेलं तर गाडीतून खाली पण उतरावंसं वाटत नाही. एक प्रकारची एक विचित्रपणा असतो. निसर्ग छान असतो, त्याबद्दल काही शंका नाही, खूप सुंदर असतो, परंतु तो तितकाच धोकादायक देखील असू शकतो. रस्ते तर आपल्याकडचे काही बोलायलाच नको, रस्त्यांची वाट लागलेली असते आणि लोकं अशातूनच गाड्या घेऊन जातात. परवा मी शाळेला जाताना बघितलं, प्रचंड पाऊस पडत होता आणि वारा असा की काय बोलायचं काम नाही. आणि रस्त्याच्या म्हणजे आता आमच्याकडे रस्त्याचं काम सुरू आहे, मग एकीकडचा चालू आहे, दुसरीकडचा बंद आहे. तिथं गाडी लावलेली आणि तिथं तरुण मुलं डान्स करत होती रोडवरच, अशी नाचत होती. बहुतेक ती पिलेली असतील, म्हणजे त्यांना शुद्धच नव्हती की बाबा आपल्याला आपण रोडच्या कडेला थांबलो आहे, चार लोकं थांबतायत आणि आपल्याकडे बघतायत, काही नाही. परवा आम्ही ट्रेकिंगला जाणार होतो, परंतु माझं काही धाडस झालं नाही बाबा. म्हटलं नको ते नको, त्या रिस्क कशाला घ्या पावसाळ्यात. आणि आणखी एक गोष्ट लोकांची मला अशी वाटते की कुठल्याही अवघड ठिकाणी जातात आणि म्हणजे ज्याच्यात रिस्क घेतली अशा प्रकारचे फोटो, अशा प्रकारचे व्हिडिओ ते इन्स्टाला आणि फेसबुकला अपलोड करतात. काय गरज आहे का? हां, कळत नाही बाबा लोकांना की किती रिस्की असू शकतं. जन्माला काय सारखं सारखं यायचं आहे का? पण नाही, मला ते करायचं आहे आणि मी काही करून लोकांना दाखवणार आहे. हे ट्रेंडच आला आहे की पावसाळ्यात पण फिरायला जायचं, भले मरायची वेळ आली तर चालेल. तर गाड्या घसरतात, परत जागोजागी पाणी तुंबलेलं असतं किंवा अशा शेवाळलेलं असतं, अशा ठिकाणी पण जातात आणि बिनधास्त जातात, भीत नाही अजिबात. त्यांना काय पडलेलं नसतं घरच्यांचं वगैरे. तर अशा लोकांना तर काय करायचं सांगा, काय बोलायचं? बरोबर नाही हे रिस्क घेणं.
टू व्हीलरचं तर मी गंमत सांगते. आता ह्याला गंमत तरी कशी म्हणायची असा पण एक प्रश्न आहे. तर बायकांना अशा लहान बाळाला अशा घेऊन बसलेल्या असतात आणि एका हातानं अशी छत्री पकडलेली असते. आता आपण गाडीला पकडलेली नाही, हातात बाळ आहे, पाऊस पडतोय, अशी छत्री धरून असं असं डुलत डुलत, आणि पुढचा आपला तर तो त्याच्या डोळ्यावर जराशी छत्री येते, तो लगेच म्हणतो, लगेच एका हातानं वर करतो. म्हणजे किती रिस्क घेत हे सगळे पावसाळ्यात लोक ड्रायव्हिंग करत असतात आणि बाहेर पडत असतात. गरज असेल तर बाहेर पडावं, गरज नसेल तर कशाला बाहेर पडता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजारपण. आजारपणाचं तर काय बोलूच नका, भरपूर लोक आजारी असतात. स्वच्छतेच्या आपल्याकडे परमनंट अशा काहीच सोयी नाहीत, तरी देखील आपण या गोष्टी रिस्क घेऊन करत असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता गणपती बाप्पा आलेत, तर या काळात तर नुसता धुमाकूळ असतो, गाड्याला ट्रॅफिक जाम असतं आणि शेजारीच मोठ्या आवाजात स्पीकर चालू असतात. तर हे सगळं नको वाटतं, खरंच नकोसं वाटतं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, ज्यांचे चॅनल असतात म्हणजे यूट्यूबला असू दे, इन्स्टाला असू दे, फेसबुकला असू दे, त्या IDवरती आपले असे थरारक वाटणारे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर भरपूर व्ह्यूज येतात, कमेंट्स येतात आणि मग लोकांना त्याचं एक अप्रूप असतं की माझ्या व्हिडिओवरती इतक्या कमेंट्स आल्या आणि त्याची एक खुशी असते. तर पावसाळ्यात अशा प्रकारे जर तुम्ही काही करत असाल आणि जर अपलोड करत असाल तर सावध राहा. परत या गोष्टी परत परत करण्यामागचा तुमचा हेतू अतिशय चुकीचा आहे. कदाचित यामध्ये जीव पण जाऊ शकतो आणि अनेक जणांचा गेला आहे, तुम्ही बघितले पण. आणि हे जर घमासान जे पावसाचं युद्ध चालू आहे ना, हे अख्ख्या जगात सुरू आहे, जगात, जगभरात, जे निसर्गानं ठरवूनच टाकले की तुम्हाला एकदा अद्दलच घडवायची म्हणून. बघा, विचार करून बघा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची राहून गेली, ती म्हणजे पाऊस पडतोय, रेनकोट घातलाय, मागं लहान मुलं बसलीत, पुढं पण एखादं लहान मुलं असतं, म्हणजे अगदी लहान नसतं, 4 वर्षाचं, 6 वर्षाचं, म्हणजे 8 वर्षाच्या आतली मुलं असतात आणि ते जे वडील असतात किंवा आई असते फोनवर बोलत असतात. तुम्हाला जाता जाताना असंही मान करून फोनवर बोलणारे लोकं भरपूर दिसतील. यांना रस्ते चांगले नाहीत, घसरडे निसरडे रस्ते झालेत, याचं भान नसतं. पाठीमागून येणारी गाडी, पुढून येणारी गाडी, असं इकडून तिकडून येणारी पण लोकं असतात. अशी देखील रिस्क लोकं घेतात आणि मग जाऊन कुठंतरी मोठा अपघात होतो. एकाच वेळी 4-4, 6-6, 8-8 गाड्या एकमेकाला धडकतात आणि त्या ठिकाणी मोठा अपघात होतो. यामध्ये लोकांचा जीव पण जाऊ शकतो किंवा कायमस्वरूपी अपंगत्व पण येऊ शकते. बघा, लोकांच्या डोक्यामध्ये वर्षा सहल करणे हे एक फॅडच होऊन बसले. म्हणजे जायलाच पाहिजे, तो गेला तर मी का जाऊ नये. शेजारची जातात, मित्र जातात, मैत्रिणी जातात. ती मैत्रीण म्हणते, अहो जा जा, तो धबधबा बघून ये. आणि धबधबा आणि दुसरी गोष्ट म्हणजे धरण, ही देखील लोकं जवळून जातात, जवळून बघतात, एखाद्या दगडावरती बसतात आणि मग असे बसून मग कसे मोठे मोठे हात असे पसरून खाली न बघता ते पाणी जाऊन जाऊन तिथं शेवाळलेलं असते, याचं त्यांना भानच नसतं. गेल्या वर्षी जूनलाच घटना घडली बघा, एकाच नदीत एकाच कुटुंबातली 10-15 माणसं अशी बसलेली इथं तिथं तिथं तिथं, आणि त्याच्यात ती लग्नाला आलती बघा परदेशातून, दुबईवरून आलेले त्यांचे पाहुणे होते, ती देखील घरातली एकाच कुटुंबातली 4 लोकं वाहून गेलती. ही घटना लोकं विसरूनच जातात. आणि निसर्ग हा असा आहे की तुमची कधी दयामया करत नाही. वारा वाहिला तर प्रचंड वाहतो, सगळं नष्ट करून टाकतो. आणि पाऊस पडला तर असा पडतो, जर आपण कल्पना केली तर पोटात असं भयावह असं काय म्हणतात त्याला, आपण काय म्हणू शकतो, एक पोटात भयाने असे हे उठावी, कळ उठावी इतकं. आणि अशा परिस्थितीत लोकं जातात, मुलं घेऊन जातात, कधी कधी मुलं पण वाहून गेलेत बरं का. किंवा पोहायला जायचं, आपण अनेक व्हिडिओ असे बघतो, वरून पुलावरून खाली उडी मारली, पाणी असं उसळते चहा उकळल्यासारखा आणि त्याच्यात उडी मारतात. आणि मग कधी कधी हे उडी मारणारे जर वाहून जात असतील तर त्यांना वाचवणारे सुद्धा संपलेले आहेत. तर अशा प्रकारे निसर्गाशी खेळ करणं हे किती बेजबाबदारपणाचं आहे ते बघा, कल्पनाच करू शकत नाही याची. बातम्यांमध्ये देखील आपण या गोष्टी बघत असतो. टू व्हीलर वाहून गेली, फोर व्हीलर वाहून गेली, परत इतकं धुकं पडलेलं होतं की पाठीमागून येणाऱ्या गाडीला समोरची गाडी कुठं थांबली हे देखील दिसत नव्हतं किंवा अंदाज आला नाही, अशा प्रकारच्या बातम्या आपण ऐकत असतो. तर काळजात धस्स होतं. आणि मग निसर्गाचा प्रकोप बघायला तुम्ही कशाला जाता? जरा पाऊस कमी झाल्यानंतर आपण जाऊ शकतो, पाणी कमी झालेलं असतं किंवा निसर्ग असा खूप छान असा नटलेला असतो. पूर्वी ना जून महिन्याच्या एंडिंगला किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात खूप छान असायचा निसर्ग. पूर्वी म्हणजे फार पूर्वी नाही, ह्या 1, 2, 3 वर्षाच्या पाठीमागची गोष्ट आहे. गेल्या वर्षी ह्या वर्षी प्रचंड पाऊस झाला आणि त्यावेळी लोकं फिरायला जायची किंवा श्रावणात जायची. खूप छान असतं श्रावणातलं देखील निसर्गाचं सौंदर्य. तरी देखील या वर्षी आणि गेल्या वर्षी ही गोष्ट आपण करूच नये. जेव्हा पाऊस शांत असेल, वातावरण छान असेल, हवामान छान असेल त्यावेळी जा. सुट्ट्या असतात त्या दिवशी तर बोलायचं कामच नाही. हे हॉटेल ते हॉटेल, इथला धबधबा तिथला धबधबा, तिथला निसर्ग. माथेरानला गर्दी असते, आमच्याकडे पन्हाळ्याला गर्दी असते, इकडं विशाळगड असतो.
परत आंबोली घाट असतो. आमच्या तरी शाहूवाडीत ना प्रचंड अशी सौंदर्यानं भरभरून नटलेली ठिकाणं आहेत की बोलायचं काम नाही, परंतु तिथं जाणं खूप रिस्क आहे. मी देखील तिकडे जाऊन व्हिडिओ बनवले असते, टाकले असते, परंतु दरवेळी तिथं जाणं बरोबर नाही. आपण जेव्हा शांत वातावरण असेल, पाऊस थोडा कमी असेल त्यावेळी तिथं गेलं तर अधिक चांगलं आहे. थंडी पण प्रचंड असते आणि मरणाचा पाऊस असतो, मरणाचा. तर अशा वेळी मला वाटतं की आपण विचारपूर्वक प्रत्येक गोष्ट पावसाळ्याच्या दिवसात करायला हवी. पटलं तर बघा, विचार करून बघा. आणखी एक गोष्ट सांगता सांगता राहून गेली. गेल्या वर्षी एक बातमी सगळीकडे झळकत होती, ती म्हणजे ट्रेनमधून एक बाई आणि तिचे वडील जात होते आणि अवघी 6 महिन्याची मुलगी त्या ट्रेनच्या साईडला असणाऱ्या ओढ्यात की नदीत काय मला आता आठवत नाही, परंतु ती वडील तिचे घेऊन चालत होते आणि त्यांचा पाय घसरला आणि अचानक ते छोटंसं बाळ त्या पाण्यात पडलं आणि वाहून गेलं आणि मृत्यू पावलं. तर त्या बाळाला कितीतरी दिवस शोधत होते, नंतर ते सापडलं की नाही काय मला आठवत नाही आत्ता. परंतु ह्या असतात पावसाळ्यातल्या दुर्घटना. जेवढा पाऊस सुंदर आहे त्याच्याहून कितीतरी सुंदर आपलं आयुष्य आहे. आता माझ्या या गोष्टी तुम्हाला किती पटतील न पटतील हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु तरी देखील मी माझ्या परीनं जे आठवेल, जसं आठवेल तसं मांडण्याचा प्रयत्न केला. आवडला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये जा आणि तुमची अभिक्रिया, सॉरी, तुमची अभिप्राय व्यक्त करा.